manoj jarange patil यांनी गेल्या सहा दिवसांपासून पुन्हा आमरण उपोषण सुरू केलं आहे. सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी जरांगे यांनी उपोषण सुरू केलं. त्यांनी अन्न त्याग सुरू केला, पाणी पिणंही बंद केलं. त्यामुळे जरांगे अशक्त झाले आहेत. त्यांना थकवा जाणवत आहे. त्यांनी पाणी प्यावं म्हणून लोक विनवणी करत आहेत, पण jarange patil ऐकायला तयार नाहीत. जोपर्यंत सरकार निर्णय घेत नाही तोपर्यंत पाण्याच्या थेंबाला हातही लावणार नाही असं त्यांनी सांगितलं. maratha आरक्षणासाठी मंगळवारी अधिवेशन, मंत्रिमंडळाचा निर्णय, विधेयक मांडणार. maratha आरक्षणासाठी विशेष अधिवेशन घेण्याच्या निर्णयावर अखेर बुधवारी मंत्रिमंडळ बैठकीत शिक्कामोर्तब झाले असून वीस फेब्रुवारीला हे अधिवेशन पार पडणार आहे. यामध्ये maratha आरक्षणासंदर्भातील विधेयक मंजूर होण्याची शक्यता आहे. सगळे सोयरे या संदर्भातील अधिसूचनेलाही अधिवेशनात कायद्याचे स्वरूप येण्याची शक्यता आहे. maratha कुणबी आरक्षणात सगळे सोयऱ्यांच्या व्याख्येसंदर्भातील अंमलबजावणीबाबत संभ्रम असल्यामुळे manoj jarange patil पुन्हा उपोषणाला बसले आहेत. त्यामुळे राज्य सरकारविरोधात maratha आंदोलकांचा रोष वाढण्याची शक्यता आहे. ही बाब लक्षात घेता राज्य सरकारकडून वीस फेब्रुवारीला विधिमंडळाचे विशेष अधिवेशन बोलावण्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब झाले.
Mumbaiच्या जी साऊथ विभागातील अशाच ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी G South News चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.